मित्रांनो, बऱ्याच जणांना गाडीच्या बेसिक माहितीविषयी थोडं कन्फ्युजन असतं गाडी शिकताना. पाहू शकता, ही चावी एकदा ऑन करतो, इग्निशन ऑन झाला, काही साईन ऑन झाले म्हणजे इग्निशन ऑन झाला. ह्याच्या पुढे चावी फिरवलात तर गाडी चालू होते, फिरवायचं नाही. ओके, हे इंडिकेटर बटन वरती केला की लेफ्ट, खाली केलं की राईट, मध्ये बंद. हेच बटन दोन वेळा गोल पुढे फिरवलं की मेन हेडलाईट चालू होते. दोन वेळा बंद करा, हेडलाईट झाली ऑफ. एकदा ऑन केलं की पार्किंग लागतं. पार्किंग संध्याकाळी सहा नंतर थोडं अंधार झाला, टनलमध्ये धुके पडले, पाऊस आला मोठा, तर तुम्ही पार्किंग ऑन करायचे. पुढचे मागचे छोटे छोटे दोन बल्ब चालू होतील. हे बटन पुन्हा तुम्हाला ऑफ करायचे. बंद गाडीमध्ये तुम्हाला हेडलाईट किंवा पार्किंग लावून जर गेलात तर बॅटरी डाऊन होते, पुन्हा गाडी चालू होणार नाही. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो, ही झाली अप्पर लाईट, ही झाली डिप्पर लाईट. जवळ केलं की पुन्हा सांगतो, अप्पर डिप्पर. अप्पर लाईट आपल्याला हायवेला यूज करायचे, लांबचं पाहायचं असतं. डिप्पर लाईट जी आहे ती आपल्याला सिटीमध्ये यूज करायची. ओके, अप्पर डिप्पर सतत तुम्हाला ऍडजस्ट करायचे, जेणेकरून समोरच्याला त्रास होऊ नये, ऍक्सिडेंट चान्सेस होऊ नये. ओके, त्याच्यानंतर हे फ्युएलचं बटन आहे. ही सीएनजी गाडी आहे. एकदा दाबलं की इथं डॅशबोर्डला दाखवेल तुम्हाला, पेट्रोलला गाडी येते. पुन्हा दाबलं की गाडी सीएनजी ला जाते. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही मॅन्युअली सुद्धा ऑपरेट करू शकता. पेट्रोलमध्ये चालवायचं असेल तर पुन्हा दाबा, डॅशबोर्डला दाखवल. सीएनजी पाहिजे तर पुन्हा दाबा. पण सीएनजी गाडी सुरुवातीला दोन ते पाच सेकंद ही पेट्रोलमध्ये चालू होते, त्याच्यानंतर ती सीएनजी मध्ये कन्वर्ट होते. ही आहे स्टेअरिंग. ही स्टेअरिंग सरळ, ही पॉवर स्टेअरिंग आहे, लक्षात ठेवा. हे बघा.